यशश्री हत्याकांड प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. उरणमधील यशश्री शिंदे हिची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातून navimumbai पोलिसांनी अटक केली आहे. navimumbai पोलिसांनी साध्या वेशात जाऊन नराधम दाऊदच्या मुसक्या आवळल्या आहेत. गेल्या पाच दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत होते. दरम्यान एकोणतीस जुलैला रात्री उशिरा दाऊद शेख याला अटक करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. यशश्री शिंदे प्रकरणात एक जुनं सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. या फुटेजमध्ये दाऊद शेख हा यशश्रीचा पाठलाग करीत असताना दिसत आहे. पंचवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजून चौदा मिनिटांनी यशश्री स्टेशन रोडवरून उरण स्टेशनकडे जात असतानाचं एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे. या व्हिडिओमध्ये साधारण दोन वाजून बावीस मिनिटांनी आरोपी दाऊद देखील त्याच मार्गाने यशश्रीच्या पाठीमागे जात असल्याचे दिसत आहे. यावरून आरोपी दाऊद हत्येच्या दिवशी दुपारी यशश्रीचा पाठलाग करत असल्याचे समोर आल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. यशश्रीच्या आईवडिलांनी दाऊद शेख याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील केली आहे. Bureau report, A P M C news.